चंद्रकर पैलवान उप महाराष्ट्र केसरी इस्माइल पठान सेवानिवृत्त निवृत्त पोलीस उप अधीक्षक विनंती करतोय कृपया आपण मंचकावर याव इस्माईल पठाण हातवरकर चल राजवर्धन कोण आहे इस्माइल पठाण उपमहाराष्ट्र केसरी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले एक नावाजलेले गाजलेले व्यक्तिमत्व त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस दलामध्ये संपली कुस्ती समप्ली कुस्ती मध्ये उपअधीक्षक सेवा बजावलेले असे प्रथमेश आमच्या जिल्ह्याचा मान आणि सन्मान बहुमान प्रथम क्रमांक इस्माइल पठान साहेब बंचाला लालेक निळा सहा आणि दहा किलो